हाय नमस्कार भावा बहिणींनो. भावा बहिणींनो, लाती त्यांनी लाल लावी घेतलं होतं. कारण त्याला मी गाडी घ्यायला नाही नव्हती यायला दिली म्हणून. भाऊ बहिणींनो, दादा का दादा तुम्हाला सांगतो की भाऊ बहिणींनो, ते काय मला काय म्हणलं, पेट्रोल आहे का म्हणलं गाडीत. त्याला म्हटलं ते ह्याने मला विच विचारलं त्यानं त्यांना म्हणला त्यात आहे का पेट्रोल, मला निमगाव जायचं मला पोराला घेऊन आजारी आहे. त्याला म्हणलं पेट्रोल नाही नेमत गाडी म्हणलं कुठं कुठं तरी म्हणलं गाडी बंद पडेल नेमतच परिचय तोच मला शिवाय द्यायची. बाबा म्हणून त्यांनी मोबाईल नाही ठेवला खिशात रेकॉर्डिंग करायला. मग रेकॉर्डिंग करू द्या, ते याला काय भेटतो काय म्हणजे रेकॉर्डिंग टाकू द्या भावा बहिणींनो. रेकॉर्डिंग करतोय कुठं काय करतोय. आणि बाबांनो तुम्हाला खरं सांगतो, आयला फक्त दोन मुलं आहेत आयला. ते म्हणतो ना मी आयचा नाही आयचा नाही, फक्त आयला एकटा दोघं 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 नाही ते आयला आम्ही दोघंच आहे भावा बहीण. काय तुम्हाला माया सांग का का त्यानं लावू यानं घेतलं होतं भावा बहिणींनो. काय झालं मी म्हणला हा म्हणला ह्याच्यात काय का म्हणलं गाडीत पेट्रोल आहे का पेट्रोल. तर त्याला काय म्हणलं गाडीत नाही पेट्रोल. मग बाबा मग ते काय म्हणलं बाबा भावा बहिणींनो, म्हणलं ह्याला दहा दहा जण लागतो एंडवायला. आणि मी मग ह्याला ह्याला म्हणलो की गाडी ते म्हणलो की ह्याच्या पेट्रोल नसतं गाडीत. तर का का भाऊ बहिणींनो, मग ते गेला आणि आणि ह्यानं आणली गाडी. मग म्हणलं मी माझ्या चावी आहे का ना गाडीची चावी भाऊ बहिणींनो ह्यांच्याकडे दिलती दा दाजीकडं दिलती चावी गाडीची. पण काय झालं भावा बहिणींनो, चावी दिल्यावर काय झालं मग परंच्याला ते दा दाजी दा दाजी त्याला म्हणलं चावी धर, तर ते म्हणलं नको मला चावी, तिकडे फेकून द्या वाटायला. भाऊ बहिणींनो असं आहे म्हणजे काय करतो आता भाऊ बहिणींनो, आई असताना बी असं त्याचं चाललं होतं. आई तर होतं ना भाऊ बहिणींनो, आयला बी असं त्यांनी करायचा भाडायचा आयला काय शिवाय द्यायचा आयला. भाऊ बहीण आईच्या डोक्यावर टेम्परेचर वाढलं नाही असं झालं बघा भाऊ बहिणींनो. अजून की नीट वागा ना भाऊ बहिणींनो. आता आयला जाऊन दहा दिवस ना झालं बघा भाऊ बहिणींनो. आज आज आईचा दिवस आहे अकरावा. तर लगेच त्यानं भाऊ बहिणींनो रात्यानं भांडणं काढलं माझ्याबरोबर. काय म्हणतोय, नका सांभाळू, मी ह्याला सांभाळत न सांभाळत नसतो याला. भाऊ बहिणी आहे का ना एवढं आहे तिला बी ते लय बोलतोय करतोय आणि म्हणतोय मी काय सगळ्यात बघत नसतो आईचं बाबाचं. तर ह्याच्या आता ह्याच्या वाचणं सगळं राहील का भाऊ बहिणींनो? ते काय म्हणतोय, आयचं एकटाच एकटाच आयचं आयचं नाही. भाऊ बहिणींनो मी समजा बघा करेन. आईचं आता आहे का नाही तर पुढच्याला आईचा बारावा आहे. आता पुढच्याला मी नाका समजा आम्ही दोघं करेन भाऊ बहिणींनो. आईचा बारावा वडच्याला आम्ही घालणार आणि समजा टाकणार गबाळात आणि आकाशाकडे मी जाणार तर जाणार भाऊ. सांभाळा मला काय ते अजिबात नाही बरं का ते जमणार. उलट ते तर म्हणतो तिकडे तिकडे चल म्हणते माझ्याकडं तू. तर बाबा बाबा मी कोण आता मागची बेड काढला होता तर आता नेट ठेवला, त्यातलं बाळीने ठेवलं बा भावा बनवून आतलं ते राडा ठेवला बघा. आता राडा काढलाय हे पण ठेवायचा. भाऊ असं एक दिवस नाही हे आलो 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 भावाला असं एक दिवस ना बरं का हे गप बसलो ते सारखं काय ना काय काय ना काय काय ना काय मुद्दाम भांडणं काढणार. भाऊ बहिणीनं मुद्दाम काय ना काय भांडणं भांडणं काढ. आपल्या म्हणजे बघा तर गोट जास्त वाढवतो या, याला काय एवढं कळत ना भावा बहिणींनो झालंय काय आणि काय तू हे काय करतोय ते सगळं काय गाड्या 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 करतोय गाडी गाडी.